श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं. आता आपल्याला माहिती आहे स्वामी पुण्यतिथी सप्ताह आलेला आहे आणि स्वामी पुण्यतिथी सप्त्याला आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आपण मागच्याच व्हिडिओत सांगितलं की गुरुचरित्र पारायण नियम सांगितले कसे असतात, कारण की आपण बाहेर खूप काही पण नियम बघतो तर तसं आपल्याला करायचे नाही, थोडक्यात करायचे, फक्त श्रद्धा आणि विश्वासाने करायचे. तर आपल्याला मागच्या व्हिडिओत बघून घ्या नियम काय सांगितले ते. आताच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कसं वाचायचं. तर बघा, आता आपल्याला सर्वांना माहिती की पहिल्याच दिवशी आपल्याला पारायणाच्या आदल्या दिवशी चार कुत्र्यांना एका गाईला घास द्यायचा आहे आणि त्यांना सुद्धा विनंती करायची आमच्याकडनं गुरुचरित्र पारायण निर्विघ्न होऊ द्या. तसं स्वामींना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती व्हायची आहे. स्वामींना सुद्धा सांगायचं सात दिवस आमच्याकडनं गुरुचरित्र पारायण निर्विघ्न होऊ द्या. आणि ज्या कामासाठी तुम्ही पारायण करत आहात ते पारायण ते पण तुम्ही स्वामींना सांगायचं की अशा अशा कामासाठी मी गुरुचरित्र पारायण करते आहे, स्वामी माझ्याकडनं पारायण करून घ्या आणि माझं जे काम असेल ते होऊ द्या, असं सांगायचं. आता झालं दुसऱ्या दिवशी गुरुचरित्र पारायण करायचं, म्हणजे ज्या दिवशी आता आपल्याला वीस तारखेपासून स्वामी पुण्यतिथी सप्ताह आहे तर वीस तारखेपासून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. आता हा असेल सकाळी आठच्या आरती नंतर केंद्रात सुरू होतं पारायण. आपण सुद्धा सकाळी आठच्या आरती घरी पण करत असेल तर सकाळी पहिल्या दिवशी आठ नंतर करा, नंतर दुसऱ्या दिवशीपासून आपण पहाटे करू शकतात. तर वाचन करायचं. पा-, आता वाचनाचा वेळ असतं पहाटे चार वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत वाचन असते. तर कसं असतं, आणि दुपारी बारा ते साडेबारा हे वाचायचं नसतं, कारण की त्यावेळी दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. आता बरेच वेळा काय होतं, काही काही व्हिडिओमध्ये सांगतात की आता काही काही व्हिडिओत ऐकलेलं असेल की बारा ते साडेबारा देवांची सेवाच करू नये, तर तसं नसतं. बारा ते साडेबारा फक्त दत्त महाराजांचं जे अवतारी देव आहेत त्यांची सेवा करत नाही, आणि दुसरी गोष्ट नवनाथांची सेवा करत नाही. दोनच देवांची, दत्त महाराजांच्या अवतारात जेही देव आहेत त्यांची बारा ते साडेबारा करत नाही आणि दत्त महाराजां सॉरी नवनाथांची करत नाही, पण स्वामींची करतात. स्वामींचं कारण की गोष्ट अशी आहे की त्यांची का करत नाही बाकीच्या देवांची, दत्त महाराजांच्या अवतारातले आणि नवनाथांची बारा ते साडेबारा, की त्यावेळेला त्यांची भिक्षेची वेळ असते, ते तिथं ठिकाणावर नसतात. तुम्ही इथं पारायण करता पण ते तिथे थांबत नाही ना, ते बाहेर गेलेले असतात भिक्षेसाठी, त्यांची ती भिक्षेची वेळ असते म्हणून त्यावेळेला करत नाही. किंवा त्यांची ती जेवणाची पण वेळ असते म्हणून मग ते आपण जेवण करत असेल तर कोणाला डिस्टर्ब करत नाही ना, तसं ते त्यांची जेवणाची वेळ असते म्हणून त्यावेळेला आपण बारा ते साडेबारा वाचन बंद असतं आपलं. तर म्हणून आपल्याला फक्त नवनाथ आणि श्रीपाद श्रीवल्लभ असेल, त्यानंतर दत्त महाराज असेल नृसिंह सरस्वती हे पण अभिक्षाच मागायचे, म्हणून ह्यांचं पण नाही वाचता येणार. पण आपल्याला स्वामींचं वाचायला हरकत नाहीये. स्वामी चरित्र आपण बारा ते साडेबारा वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. स्वामी काही भिक्षा मागत नव्हते आणि हे गोष्ट लक्षात घ्यायची. आणि बाकी देवी देवतांचे बाकी कुठलेही पारायण तुम्हाला, कुठलंही वाचन तुम्हाला बारा ते साडेबारा वाचण्यात हरकत नाहीये. तुम्ही पुन्हा लक्षात घ्या, फक्त जे देव भिक्षा मागतात त्या देवांचंच बारा ते साडेबारा वाचन करणं बंद करायचं असतं. तर आता गुरुचरित्र आहे बारा ते साडेबारा वाचायचं, दुपारी बारा ते साडेबारा वाचायचं नाही. आणि ग्रंथात दिलेलं आहे तसं पहाटे तीन वाजेपासून तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत वाचायचं असतं. तसं तुम्ही ते तीन ते चार वाचू शकता, म्हणजे पहाटे तीन ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हे वाचायचं असतं. त्यानंतर परान्न खायचं नाही हे तर दिलेलंच, आता मागच्या याच्यात तर बघितलं. त्यानंतर बघा पहिला दिवस, आता पहिल्या दिवशी आदल्या दिवशी झालं की पहिल्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे, वाचन करायचंय. पहिल्या दिवशी आपल्याला आठच्या आठ वाजेच्या नंतर वाचायचं शक्यतो. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ वाचायचं. आता एक ते नऊ अध्याय वाचायच्या अगोदर, सॉरी अध्याय वाचायच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंग असेल त्याच्यावर एक पाट किंवा पाट असेल किंवा चौरंग असेल, त्यावर एक कोरा कपडा अंथरा, त्याच्यावर ग्रंथ ठेवा आणि ग्रंथाचे पहिले पंचोपचार पूजन करा आणि नंतर दत्त महाराजांना किंवा स्वामींना विनंती करायचे की स्वामी आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे, तर मला तुमचा हा ग्रंथ वाचण्याची परवानगी द्या. आपल्याला ग्रंथाची पूजा केली की रोज आपल्याला पहिले परवानगी मागायची आहे ते वाचण्याला. दत्त महाराजांना वाचायला सांगायचे, दत्त महाराज मला हे गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याची परवानगी द्या, असं म्हणून नमस्कार करायचा मनोमन आणि मग वाचायला सुरुवात करायची. कारण की त्यांचा आपण ग्रंथ वाचतो. गुरुचरित्र म्हणजे हा वेदातला पाचवा वेद आहे, तो खूप महान ग्रंथ आहे. तो तो घरात जरी असला तरी आपले कित्येक संकट दूर होतात. आता मागे आत्ताच एक बघा दहा आठ दहा दिवसापूर्वीच एक मेसेज येत होता की एका बाईच्या घराला आग लागली, पूर्ण घर जळून खाक झालं आणि गुरुचरित्र ग्रंथ जसाचा तसा होता. तो मेसेज इतका व्हायरल झाला की बस. आता गुरुचरित्र ग्रंथाचा सुद्धा फोटो होता, म्हणजे त्यातलं ते भांडे जे होते ना त्यांच्या घरातले भांडे ते अक्षरशः पघळले, म्हणजे ते वितळले, भांडे अक्षरशः वितळले, एवढी मोठी आग होती. परंतु गुरुचरित्र ग्रंथ तसाच होता. असा हा स्वामींचा अनुभव आहे. तर म्हणून गुरुचरित्र ग्रंथ हा वेदातला पाचवा वेद आहे, त्याचं खूप महत्व आहे, त्याचं पावित्र्य पण राखणं आपलं काम आहे. जे काही ग्रंथ आहे आपल्याकडे, गुरुचरित्र असेल, नवनाथ असेल, भागवत असेल, जेही मोठे ग्रंथ आहेत त्या प्रत्येकाचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि त्याचं वर्षातून एकदा तरी वाचन केलं पाहिजे. तर असं आहे, म्हणून आपल्याला पहिले ग्रंथ वाच वाचण्यासाठी आपल्याला त्यांची परवानगी घ्यायची. त्यानंतर पहिले स्वामी स्तवन वाचायचं आहे, स्वामी स्तवन वाचायचं आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर ते झाल्यानंतर मग गणपती अथर्वशीर्ष एक वेळा वाचायचं आहे. एक वेळ फक्त स्तोत्रच वाचायचे, फलश्रुती शेवटच्या दिवशी वाचा, स्तोत्र वाचायचं आहे. नंतर मग आपल्याला एक ते पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला ह्याच प्रमाणे वाचन करायचं आहे. वाचायला बसायच्या अगोदर स्वामींना पुढे दिवा लावायचा आहे, धूप दीप लावा, तुम्ही रांगोळी करा, तुमच्या तुमच्या याच्यानुसार ते करा, परंतु धूप दीप लावा, स्वामींचे पंचोपचार पूजन करा, ग्रंथाचे पंचोपचार पूजन करा आणि पुन्हा रोज सारखं म्हणजे आदल्या दिवसारखं रोज स्वामींना म्हणायचं, स्वामी मला हे गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याची परवानगी द्या असं म्हणायचं आणि पुढचं वाचायला सुरुवात करायचं. मग त्याच्यानंतर एक स्वामी स्तवन वाचायचं एक वेळ, पुन्हा एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मंत्र आणि एक वेळ गणपती अथर्वशीर्ष. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग दहा ते एकवीस अध्याय वाचायचे. तिसऱ्या दिवशी सुद्धा असंच करायचं आहे. पंचोपचार पूजन करून मागणे परवानगी मागायची आहे. पुन्हा तिसऱ्या दिवशी हे सगळं वाचन करून म्हणजे माळ वगैरे सर्व करून तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहे. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहे. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय वाचायचे आहे आणि सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे. सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहे. असं आपल्या अध्यायाचं नियोजन असतं, त्याच्यामध्ये दिलेलं आहे, ग्रंथामध्ये दिलेलं आहे, पहिल्या कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचं असं दिलेलं आहे, त्यानुसार आपण वाचायचं. समजा कदाचित तुम्हाला एखादा तुमचा अध्याय मागे पुढे झाला काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे मागे पुढे झाला समजा उदाहरणार्थ आता तुमचं सांगितलंय की अं दुसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय आहे, समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सॉरी दुसऱ्या दिवशी दहा ते एक एकवीस अध्याय, अकरा अध्याय आणि काही कामानुसार तुमचे वीसच अध्याय झाले तर घाबरायचं काम नाही. एकविसावा अध्याय तुम्ही तिसऱ्या दिवशी वाचा आणि बाकीचे पुन्हा पुढचे अध्याय वाचा. पण असं नाही की मग खूप घाबरून जाता. आता एका ताईने मागेच एक खूप तुम्हाला मागे एका वेळेस सांगितलं होतं की ते ह्याच्यामुळे काय होतं, समजा झालं नाही त्यांच्याकडनं काही कारण असतं मॅनेज झालं नाही तर खूप घाबरून जाता, रडायला लागता, खूप काय काय करता, नाही तर खूप अगदी आटीतटीने ते करत बसतात. तर तसं नका करू, आटीतटी करू नका. नाही झालं आता तुमचं पहिले पण खंड करायचा नाही, खंड करायचं नाही. नाही झालं तुमचं त्या दिवशी पूर्ण अध्याय पूर्ण, आता समजा वीस ते सॉरी दहा ते एकवीस अध्याय, अकरा अध्याय नाही वाचून झाले तुमचे पूर्ण, तर तुम्ही वीस जेवढे झाले तेवढे दुसऱ्या दिवशी ते कव्हर करा, पण असं करा, पण खंड करायचा नाही. नाहीच झालं तुम्ही दोन चार अध्याय का होत नाही वाचायचं, खंड करायचा नाही, एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. तर आपल्याला सात दिवसात हा ग्रंथ पूर्ण करायचा आहे. ग्रंथामध्ये दिलेला आहे कोणत्या दिवशी किती वाचायचं, काय वाचायचं, परंतु तुम्हाला काही बाय चान्स कुठे काम निघालं, इमर्जन्सी निघालं, जायचं राहिलं तर त्या दिवशी तुम्ही तुमच्याकडनं तेवढा वेळ नाही देणं झालं, पण जेवढे थोडेफार होत नाही वाचन करायचं आहे. तर असं करायचं आहे पारायणाचे सात दिवसाचे. आता स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह सात दिवसाचा असतो, त्या आपण केंद्रामध्ये सातव्या दिवशी सांगता करतो, घरी आपल्याला आठव्या दिवशी करायचे आहे. केंद्रात सात दिवसाचे असतं आणि दत्त जयंती सांगता आपली केंद्रामध्ये आठव्या दिवशी असते, आपल्याला घरी सुद्धा आठव्या दिवशी करायची असते. तर असं आहे गुरुचरित्र पारायण वाचण्याचे पद्धत. आता त्यानंतर बघा, त्यानंतर आपल्याला त्याच्याबरोबर नुसतं पारायण वाचून होणार, त्याच्याबरोबर आपल्याला पारायण वाचून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरात कधी पण अकरा आणि श्री स्वामी समर्थ मंत्र, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे, दोन अध्याय दुर्गा सप्तशतीचे आणि दोन अध्याय मल्हारी सप्तशतीचे, एवढं आपल्याला वाचन करायचं असतं. ते त्याला वेळ नसतं, त्या ते तुम्ही रात्र झोपेपर्यंत कधी करा. त्यानंतर रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम अवश्य वाचा. आता तुम्हाला विष्णू सहस्रनाम बऱ्याच जणांना माहितीच नाही, विष्णू सहस्रनाम पण वाचावं लागतं. तर अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं विष्णू सहस्रनाम असतं, कारण की गुरुचरित्रामध्ये जेही ग्र नियम दिलेले त्यातले सगळे नियम आपल्याकडनं पाळणं होते, कुठे ना कुठे काहीतरी होतच. आता ग्रंथ वाचन करताना जांभळी, आळस, ढेकर, त्यानंतर गॅस पास होणं हे चालत नाही, आपल्याकडनं ते पण होतं. तेव्हा जरी झालं तर आपण आचमन करू शकतो असं ब, परंतु ते होतं तर किंवा आपल्याकडनं बोलल्या जातं, ह्या गोष्ट होतात ना, ह्याच्यासाठी क्षमणार्थ म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम रोज रात्री झोपताना वाचायचे. पारायण काळामध्ये रोज रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम अवश्य वाचायचं आहे. म्हणजे तुमच्याकडनं कुठलाही नियम जाणून बुजून तर नाही तोडायचा आहे, पण चुकून जरी तोडला गेला तर त्याचा आपल्याला दोष लागत नाही, म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. आता बरेच जण म्हणाल ताई आता अगोदर ज्यांना माहिती त्यांनी ठीक आहे, पण ज्यांना माहिती नाही, ज्यांनी वाचलेलंच नाही ज्यांनी अजून, तर त्यांना ते अवघड जाईल, कारण की ते संस्कृत आहे. तर मग अशांनी निदान कमीत कमी मोबाईलला लावायचं आणि आपण ग्रंथ समोर ठेवून ओळी तर वर लक्ष ठेवलं किंवा बोट ठेवलं तरी चालेल तात्पुरता, पण आपल्याला जेही वाचायला जमेल ते आपण वाचत राहायचं आहे. आणि विष्णू सहस्रनामाचा मंत्र नंतर आपण अकरा वेळा बोला. आता आपल्याला असं गुरुचरित्र पारायण करायचं आहे. पारायणाच्या सांगतेचं सुद्धा आता तर व्हिडिओ आहे, तो पण तुम्हाला पारायणाचा सांगतेचा व्हिडिओ बनव सेपरेट टाकणार आहे. फक्त आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे सांगितलेलं आहे. अतिशय साधा आणि सोप्या पद्धतीने आहे. आपण गुरुचरित्र पारायण करू शकतात. फक्त आपल्याला गुरुचरित्र पारायणामध्ये मागचे व्हिडिओ सांगायचं राहिलं की काळं काही घालू नका, <coughs> वाचन काळामध्ये काळं काही घालू नका, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.